नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये या अंजली वर्तकने पुन्हा एकदा खूप मोठा गोंधळ घालून ठेवलेला आहे. अपूर्वा आणि शशांकला वेगळं करण्याची एकही संधी ती सोडत नाही आहे. 2 दिवसाच्या लग्नाच्या मुहूर्ताचा निरोप कौशिकला सांगितलं नसल्याने लग्न आता 4 महिन्याने होणार आहे आणि याच संधीचा फायदा घेऊन अंजली वर्तक कानेटकरांच्या घरी अपूर्वाला घ्यायला आलेले असते. त्यांना सांगते की अजून या दोघांचं लग्न झालं नाही आहे, आता ती इकडे कशी काय राहील, लग्न न करता असं एकत्र राहणं चुकीचं आहे. तेव्हा कानेटकर कुटुंबातील सदस्य प्रत्येकजण समजून सांगतं की तसं काही नाही आहे, या दोघांचा एकमेकांवर कंट्रोल आहे, ते एकत्र राहूनसुद्धा चुकीचं असं काही करणार नाही यांचा आम्हाला ठाम विश्वास आहे, त्यामुळे तिला इथंच राहू दे. परंतु अंजली वर्तक ऐकत नाही, ती अपूर्वाला घरी घेऊन जाण्यावर ठाम असते. त्यानंतर ते बोलते की तुम्ही जर प्रेमाने तिला पाठवले नाही तर मी जबरदस्तीने तिला घेऊन जाईल. आणि यासाठी तिने आता एक प्लॅन केला आहे आणि हा प्लॅन तुम्हाला आता येणाऱ्या भागामध्येच समजेलच. या प्लॅनच्या साहाय्याने ती अपूर्वाला घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहे.